सर्व सेवा देणाऱ्या माझ्या गुरुबंधूंना विनंती आहे, थोडंसं वेळेला महत्त्व द्या, जेणेकरून यानंतर खूप लांबून मंडळी आले आहेत, आंध्र प्रदेशपासून आले आहेत, तिकडे नांदेडपासून आले आहेत, तिकडं आले आहेत, त्यांना जायला वेळ होते. आपल्याला आपल्या सर्वांकडं भरपूर असा अनुभव आहे आणि ज्ञानाची तर काही कमतरता नाही, पण आपण वेळेला महत्त्व द्या. यानंतर दत्तभक्त पारायण आमचे आनंद महाराज थडीबोरगावकर यांना विनंती आहे आपली सेवा समर्पित करायची.
माझे दयाळू बाळगुरु प्रेमाने दर्शन करू. आनंद देवदत्त स्मरा सदोदित त्याच्या भगवंत जवळी उभा. श्री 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 एक हजार आठ अष्टकौशल्य गुरुवर्य संत नारायणगिरीजी महाराज गुरु बाळगिरीजी महाराज वडगुंपा माहूर यांच्या अबस्ट चिंतन सोहळा वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य नियोजन पंचकोशीतील सर्व गुरु भक्ताच्या चरणी मी नतमस्तक करतो. फक्त माझा वेळ मिनिटाच्या आत लक्ष द्या. वापटी पवित्र नगरामध्ये नगरी ज्या रत्नाला आई जन्म दिली त्या आईला मी नतमस्तक करतो. ज्या रत्नाला जन्म देऊन वयाच्या सोळाव्या वर्षी दान केलं, संत समर्थ बाळगुरु महाराजांच्या ओटीत टाकलं. सोळा वर्षाचं रत्न सव्वीस वर्षाचं झालं, त्या रत्नाचा आज वाढदिवस आहे. तुमचं आमचं आयुष्य प्रपंचासाठी आहे, संत गुरुवराचे आयुष्य तुमच्यासाठी आहे. म्हणून त्या बाळगुरु महाराजांना, भगवान दत्तप्रभूंना, संत आणि महंताच्या चरणी एवढीच माझी विनंती राहील. तुमच्या आमच्या मुखात नाम राहावं, अन्नदान राहावं, गुरुसेवा राहावी, तन मन धन देह सद्गुरूला अर्पण करा. येणाऱ्या काळामध्ये लाडक्या बहिणी आपल्या पाठीशी आहेत. गुरु महाराज अठरा हजार वर्षाला आहेत, ते नक्की पाच पाच हजार देतील, हे माझ्या मतानं बोलतोय. दर वर्षाला त्याला अठरा हजार, पण आपले दोन वर्ष बाकी आहेत, कंप्लीट दहा दहा हजार आपल्याला देतील, आठ हजाराचे दणकडे करून घेतील. म्हणून महाराजांनी काय काढलं? बँक काढली, पैशाची नाही नामाची बँक काढली. नामस्मरण करा, चिंतन करा, ध्यास करा आणि इथं या आणि सेवा करा. येणाऱ्या काळामध्ये कुंभमेळा होतोय, या ठिकाणीच माझ्या बाळगुरु महाराजांनी खेळले, त्या ठिकाणी तुम्ही येऊन नामाचा खेळ करायचा आहे आणि महाराजाला तुमचं आयुष्य.